राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt या युट्यूब चॅनलवरती. मी शुभम इंगळे मनपूर्वक स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. दोन तीन दिवस झालं ब्लॉग आले नाहीत, कारण की खूप साऱ्या काहीच अडचण नाही तरी आले नाहीत, काय इंटरेस्टिंग गोष्टी नाहीत त्यामुळे आले नसतील असं विचार करा आणि हा ब्लॉग एन्जॉय करा. तर मी आलोय अण्णाला नेण्यासाठी आपल्या पुलावर, एस जे के मंगल कार्यालयाच्या समोरचा पूल आहे का त्या पुलावर आलो, पण ह्या नदीला पाणी नाही आहे, वडाय म्हणा हे. तर चला मग आता घेऊया आणि निघूया लगेच. आज जायचे मांडव्याला, मरडवाडी मांडवा मिरवट. चला मग मिरवट मांडवा आपल्या गावाला नाव शेजारी येईल ते, चला घेऊन जाऊया. आलात मांडव्यामध्ये, बघा कसं गाव आहे मधातून. चला हो अण्णा, कुठं लावलंय घे ना ट्रॅक्टर आणून. निघालात गावाच्या बाहेर. आपले भाई अण्णा भेटले आपल्या सोबत सकाळ सकाळी. सध्या आंघोळ केली नाही त्यामुळं भेटूया लवकरच. फुल ऑन फसवणूक चालू आहे. पेट्रोल मध्ये काय मिक्स केलं काय माहिती. चला आलो गावात. आपण आलात आपल्या राणीपाशी, म्हणजे किती दिवस झाले इकडे नव्हतं. बघा इकडे अण्णा ट्रॅक्टर तिकडे चालू आहे. चला जाऊया आधी पाणी पिणी पिवत लगेच रिटर्न जायचे परळीला. काय म्हणतात काय माहिती. तर गाईज आमचे आई आणि पप्पा मिरवडला कशाला आलते तर आज आहे तेरा तारीख आणि बीड जिल्ह्यातलं मतदान आलते बटन दाबायला. तर आपल्याला काय मतदान नाही, त्यामुळे आपल्याला माहित नाही आपण कुणाला करणार आणि केलं काय तसलं काहीच विषय नाही. तर आपल्याला आणि अठरा वर्ष आता पूर्ण झाले, तर आता पुढच्या वर्षी म्हणजे आणि पाच वर्षांनी म्हणा गावातले म्हणा लावतो आपण नाव. तर चला मग आता निघूया इथून. ह्याला सोडलेलं इथं बोरखेडला आणून आणि अण्णा आपले तिकडं लय लांब चालू आहे त्याचे ट्रॅक्टर. तर इकडे पाणी फिणी भरून गेले ते, ते तिकडे कुठे गेले, लय लांब चालू तिकडे ट्रॅक्टर. चला मग जाऊया मिरवटला. आणि आपली मित्रमंडळी आली मतदान करायला गावामध्ये, तर भेटूया त्याला. चला मग काय मग अण्णा इकडे या की तिकडेच काय, या जरा इकडे.
इकडं काय सगळं काळ झालंय.
सगळे काय झाले लुटर चालू आहे.
हं.
यावं का मग, जावं वापस जातात.
लगेच जायचं का?
हा जायचंय लगेच.
दोन दिवस नाही जायचं आता.
नाही नाही गाडी सोडायची, कार्यक्रम आहे जेवायचा परत.
बर, मला त्याच्यामुळे जायचंय काय की तुला गडबडी
हा
काय जेवायला ना नसलं तर काय जाणार नाही असं थोडंच आहे, होय.
नाही ना, गडबडीने जायचं नाही. नाही म्हणलं असतं चार पाच वाजता जातो आता.
जे हा जरा लय लांबून आलेले मित्र, पुणे मुंबई नाशिक
बर,
आले जरा पैसा घेऊन तिकडून. आपल्याकडे काय गरीब माणसं आपण जाऊत आता. जातो मग, बाय बाय तरी करा बाबा, दिसू द्या तेवढं तरी हात आलेला.
जा जा.
वाले पुर आले आणि तिकडे नाशिकवाले सोडून.
हातात बघा आणि तोंडात बघा.
एकदम थंड आहे.
बोरे दिसायला. हा लाव ना बाबा टुई टुई ही कडेला.
किती बी शेंगदाणे काही मला बदाम शेक दे फक्त.
पाहिजे ना पाहिजे. दोन मीडियम.
बाया झाला पागल. पावभाजी खाण्यासाठी लई दिवसानंतर आल्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ काढून घ्यायला. ए काय आहे? तर चला मग आमच्या दोघांचं आले, त्याला काय खायचं नाही, मान पान लावून उपयोग नाही. चला दामतो या.